दुष्टाचं गोड बोलणं खोटं असतं. जीर्णोद्यान नावाच्या ओसाड बागेत मंदविष नावाचा एक साप राहत होता. तो म्हातारा झाल्यामुळे आपलं खाणं म्हणजे बेडूक, बारीक साप, अंडी वगैरे शोधणं त्याला कठीण झालं होतं. म्हणून तो तळ्याकाठी आपला गप्प पडून असायचा. त्याला असं शांत बघून एका बेडकाने लांबूनच त्याला विचारलं, का हो, असं गप का पडून राहिलात? भोजन वगैरे काय शोधायचं नाही वाटतं. साप मंदपणे म्हणाला, अरे, माझ्यासारख्या अभाग्याची कहाणी कशाला विचारतोस बाबा? बेडकाला आश्चर्य वाटलं, हा साप आणि अभागी? तो म्हणाला, मला तुमची गोष्ट ऐकायची आहे, सांगा ना. साप सांगू लागला, ब्रह्मपूर येथे वेद जाणणारे कौंडिण्य नावाचे एक ऋषी होते. त्यांना सुशील नावाचा एक मुलगा होता. पण मी नतद्रष्ट त्याला चावलो. माझं विष त्याच्या अंगात भिनलं आणि तो मरण पावला हो. आपल्या मुलाच्या मृत्यूचं दुःख असह्य होऊन कौंडिण्य ऋषी जमिनीवर गडाबडा लोळू लागले. त्यांचे नातेवाईक त्यांची समजूत घालू लागले, अरे, जो जन्मतो त्याचा मृत्यू होणारच. शरीर हे नाशिवंत असतं. समुद्रात दोन ओंडके एकमेकांना क्षणभर चिकटतात, तोच लाट आल्याने एकमेकांपासून दूर फेकले जातात. तसंच प्राणीमात्रांचं असतं हो. तेव्हा शोक आवर. तरीही कौंडिण्यांचं दुःख कमी होईना. त्यांनी दुःखानं व्याकुळ होऊन मला शाप दिला की तू बेडकांचं वाहन होशील. बापरे, मग काय झालं सांगा ना. काय होणार बाबा, कौंडिण्य ऋषीच्या शापामुळे मी बेडकांना वाहून नेण्यासाठी इथे थांबलोय. हे ऐकून त्या बेडकानं ही सगळी हकीकत बेडकांचा राजा जालपाद याला सांगितली. जालपाद राजा मंदविष सापाकडे आला आणि खरंच मंदविष साप त्याला पाठीवर घेऊन इकडे तिकडे फिरू लागला.
जालपाद राजाला मोठी गंमत वाटली. अरे वा, मजा वाटली. खरं म्हणजे हा बेडकांना खाणारा साप मला पाठीवरून फिरवतोय. हा म्हणजे मी श्रेष्ठ राजा आहे. हा हा, सर्वात श्रेष्ठ राजा. जालपाद राजाचा मंदविष सापाच्या हकीकतीवर पूर्ण विश्वास बसला. मग रोजच जालपाद राजा मंदविष सापाच्या पाठीवर बसून मजेत फिरू लागला. एक दिवस नेहमीप्रमाणे जालपाद राजा मंदविष सापाच्या पाठीवर बसला, पण आज मंदविष अगदी हळूहळू चालत होता. जालपाद राजानं त्याला विचारलं, अरे आज तो अगदी हळूहळू का चालतोयस? मंदविष सापानं हळू उत्तर दिलं, मला खायला काहीच नसल्यामुळे माझ्या अंगात आता शक्ती राहिली नाही. जालपाद राजाला त्याची कीव आली. तो म्हणाला, अरे मग तू असं कर, हां, तू थोडे थोडे बेडूक खा. हो, माझी तुला पूर्ण परवानगी आहे, खा थोडे बेडूक. झालं, मंदविष सापाचं चांगलंच फावलं. तो रोज पोटभर बेडूक खायचा आणि त्या बदल्यात तो जालपाद राजाला पाठीवरून फिरवून आणायचा. हळूहळू तळ्यातले सगळे बेडूक खाऊन संपले. मग त्या मंदविष सापानं जालपाद राजालाही गट्टम केलं. अरे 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 दुष्टा, मला गिळू नकोस, अरे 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 मेलो मी. म्हणून म्हणतात ना, दुष्टाचं गोड बोलणं खोटं असतं.